नमस्कार, मी informationl queen तुमचं स्वागत करते मी माझ्या लाडक्या युट्यूब चॅनलवर. तर आज आहे सहा जून. तुम्हाला माहिती आहे का या दिवशी काय घडले होते? तर या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला होता रायगडावरती. चला तर मग या पावन दिवशी थोडीफार छानशी माहिती जाणून घेऊया. छत्रपती शिवाजी महाराज या नावाबद्दल प्रत्येक माणसाला अभिमान आहेच आणि महाराजांच्या आयुष्यातील अनेक छोट्या मोठ्या घटनांची प्रत्येक माणसाला पराकोटीची उत्सुकता असते. लहानपणापासून आपण शिवरायांच्या गोष्टी ऐकून वाढलो आणि आजही शिवरायांच्या आयुष्यातील अनेक प्रसंग जाणून घेण्याची आपल्याला खूप उत्सुकता असते. असाच एक सुवर्ण प्रसंग आपल्या महाराष्ट्राच्या भूमीवर घडला आणि तो प्रसंग होता शिवरायांचा राज्याभिषेक. शिवरायांचा राज्याभिषेक ही घटना इतिहासातील सर्वात महत्त्वाच्या घटनांपैकी एक मानली जाते. या घटनेचे महत्त्व अनन्यसाधारण आहे आणि याचे परिणाम सुद्धा दूरगामी झाले. आज आपण या शिवराज्याभिषेक सोहळ्याबद्दल काही मनोरंजक माहिती जाणून घेणार आहोत. काय आहे राज्याभिषेक? दिनांक सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी शहाजी राजांचे पुत्राने म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःचे राज्य अधिकृत व्हावे आणि स्वतः त्या स्वराज्याचे अधिकृत राजे व्हावे या हेतूने स्वतःच्या या स्वराज्याचा राजा म्हणून राज्याभिषेक केला. याच अभूतपूर्व सोहळ्याला शिवराज्याभिषेक अथवा राज्याभिषेक सोहळा असे म्हटले जाते. शिवाजी महाराजांनी या राज्याभिषेकासाठी धन खर्च केले आणि सोबतच स्वराज्याचे सर्व मंत्री, सरदार आणि मावळे यांनी मिळून या सोहळ्यासाठी प्रचंड मेहनत घेतली होती. हजारो पाहुणे मंडळींच्या उपस्थित हा सोहळा रायगडावर संपन्न झाला. राज्याभिषेकानंतर स्वराज्याला अधिकृत राज्य ही मान्यता आणि शिवरायांना स्वराज्याचे छत्रपती ही अधिकृत मान्यता प्राप्त झाली. आता मी तुम्हाला सांगते की छत्रपती शिवाजी महाराज राज्याभिषेकाची तयारी कसे करत होते. राज्याभिषेक करायचे ठरवल्यावर अनेक ठिकाणाहून महाराजांना विरोध झाला होता. याचे कारण असे की महाराज हे क्षत्रिय नव्हते आणि राजा म्हणून गादीवर फक्त एक क्षत्रिय व्यक्ती बसू शकतो. हा आरोप फेटाळून लावत मराठ्यांनी शिवरायांच्या परिवाराचा इतिहास शोधून हे सिद्ध केले की छत्रपती शिवाजी महाराज हे राजस्थानातील उदयपूर येथील सिसोदे या राजपूत घराण्याचेच वंशज आहेत. त्यामुळे त्यांचा राज्याभिषेक अतिशय वैध आहे. राज्याभिषेक जिथे होणार होता म्हणजेच रायगडावर चोख पहारा असणे आणि सोहळ्याआधी गडाची डागडुजी करून घेणे अत्यंत महत्त्वाचे होते. राज्याभिषेकासाठी अनेक मंडळींना आमंत्रित करणे गरजेचे होते. सामान्य रयतेसोबतच देश विदेशातून देखील अनेक विद्वान, इतिहासकार, अधिकारी, सरदार, इंग्रज, पोर्तुगीज, फ्रेंच आणि अशी अनेक मंडळी उपस्थित होणार होती. या सर्वांसोबतच महत्त्वाचे होते ते म्हणजे शिवरायांचे सिंहासन आणि गडाची सजावट. सर्व रायगड थाटात सजविला गेला होता. कसलीही कमतरता गडावर भासत नव्हती. इतकी उत्तम व्यवस्था गडावर ठेवली गेली होती. शिवरायांचे बत्तीस मन सोन्याचे सिंहासन खास तयार करून घेतले गेले. त्याची रचना देखील पारंपरिक पद्धतीने आठ खांब जडवून केली होती.
आता सर्वात महत्त्वाचे होते ते म्हणजे आपल्या वेद मंत्राच्या घोषात आणि पारंपरिक पद्धतीने शिवरायांचा राज्याभिषेक संपन्न करणारे ब्राह्मण अथवा पंडित. गडावर साधारण एक हजार ब्राह्मण उपस्थित होते आणि या साऱ्यांसोबतच भोसले कुटुंबाचे पुरोहित प्रभाकर भट यांचे चिरंजीव बाळभट आणि ज्यांचे नाव राज्याभिषेकाच्या सोहळ्यात न चुकता घेतले जाते असे गागा भट उपस्थित होते. हे गागा भट म्हणजेच बनारस येथील विश्वेश्वर होय. त्यांच्या वडिलांनी दिलेल्या गागा या टोपण नावाने ते ओळखले जाते. गागा भट असे विद्वान होते ज्यांना ही पद्धत सराईतपणे माहीत होती आणि तेच केवळ हे कार्य पार पाडू शकत होते. राज्याभिषेकाच्या अनेक विधींचे वर्णन गागाभट यांनी आपल्या श्री शिवराज्याभिषेक प्रयोग या ग्रंथात देखील केले आहे. राज्याभिषेकाचे परिणाम. राज्याभिषेकामुळे आणि शिवराय आता छत्रपती झाल्यामुळे अनेक परकीय संतांवर नैतिक दबाव निर्माण झाला होता. शिवरायांना स्वराज्याचा व रयतेचा संपूर्ण हक्क प्राप्त झाला आणि रयतेच्या कल्याणासाठी व स्वराज्यासाठी कायदे व नियम करणे शिवरायांना आता सोपे झाले. राज्याभिषेकाच्या दिवसापासूनच स्वराज्यातील राजपत्रांवर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर योगीराज श्रीमंत श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज असे नमूद करण्यास सुरुवात झाली. शिवरायांनी आपल्या स्वतःच्या स्वराज्यात स्वतःच्या नावाची नाणी पाडली. तांब्याच्या पैशाला शिवराय व सोन्याच्या पैशाला शिवराय होन असे म्हटले जाऊ लागले. स्वराज्यात अधिकृतरित्या शिवरायांनी अष्टप्रधान मंडळाची नेमणूक केली आणि अनेक सरदार व मंत्री यांना स्वराज्याची कामे व जबाबदाऱ्या वाटून दिल्या. ज्या काळात मुघलांचे राज्य शिखरावर होते त्या काळात शिवरायांनी आपल्या मातृभूमीवर आपले स्वतःचे रयतेचे मासाहेब जिजाऊंच्या व राजे शहाजी यांच्या स्वप्नातील स्वराज्य उभे केले आणि त्या स्वराज्याची वाटचाल सुरू केली. आपण खरे दुर्दैवी, कारण आपण या सोहळ्याचे भाग प्रत्यक्ष होऊ शकलो नाही, परंतु शिवरायांच्या या सुवर्ण सोहळ्याचे वाचन करून, अभ्यास करून आणि शिवरायांना आठवून आपण हा भूतकाळातील सोहळा मनापासून अनुभवू शकतो. आपल्या या राजाला, शिवछत्रपतींना माझा मानाचा मुजरा. चला तर मग आजच्या व्हिडिओ पुरते एवढेच. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. जर माझे या व्हिडिओमध्ये काही चुकले असेल तर तुम्ही मला मनापासून माफ करा. हर हर महादेव बोला. छत्रपती शिवाजी महाराज की जय.